आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ही महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या दृष्टिकोनातून फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. गेल्याच वर्षी पीएम पंतप्रधान मोदींनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि एकाच वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय निकृष्ट काम असलं झालेलं असल्यामुळे तो कोसळला आणि फार मोठी मानहानी झाली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील खाली पुतळा कोसळल्यामुळे अत्यंत महाराष्ट्रावर फार मोठी घटना झालेली आहे. त्यांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून निषेध करतो. त्याचप्रमाणे महायुतीचे काळे कारनामे, त्यामध्ये आपल्या राज्यातून विविध प्रकारचे प्रकल्प प्रकल्प आपल्या स्थलांतर झालेले आहेत, काही गुजरातला गेलेले आहेत, विविध प्रकारचे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून बाहेर गेले आहेत. त्यामुळे आपल्या राज्यातल्या युवकांवर बेरोजगारीचं संकट कोसळलेलं आहे. एकतर हे सरकार नवीन रोजगार देत नाही आणि या राज्यातलं विविध प्रकारचे उद्योग स्थलांतर होत असताना मुलांना हाताला काम नाही. दुसरीकडे आपल्या राज्यामध्ये आर्थिक घसरण झालेली आहे. फार मोठ्या प्रमाणात काही कारण नसताना शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई नाही, कुठल्याही प्रकारचं काही योगदान नाही आणि अशा परिस्थितीत कर्जाचा डोंगर वाढता डोंगर पाहता महाराष्ट्र डबघाईकडे जाण्याच्या मार्गावर आहे. तिसरी गोष्ट, नोकरदार नवीन मुलांना रोजगार नसल्यामुळे मुलांची फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शैक्षणिक असेल, नोकरी संदर्भात असेल, कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं जात नाही शासनाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आर्थिक संकट झाल्या कारणाने शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये अवकाळीचे पैसे मिळाले नाही. विमा पीक राष्ट्र पीक विमा योजना, पंतप्रधान पीक विमा योजनेचा लोक हप्ता भरतात आणि दुष्काळ जाहीर होऊन देखील लोकांना पीक विमा मिळाला नाही. ही देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या पीएमच्या स्कीमच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं नाही, नोकरदारांचं नाही, व्यापाऱ्यांचं नाही, रोजगारांचं नाही, युवकांचं नाही, कोणत्याही प्रकारचं सरकार यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अतिशय काळे कारनामे या सरकारचे आहेत आणि या म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून, शरद पवार गटाच्या माध्यमातून या युती महायुतीचा काळा कारनामा लोकांच्या समोर एका वृत्तपत्राच्या माध्यमातून महायुतीचे काळे कारनामे याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत ही सर्व खरी परिस्थिती पोहोचल्यानंतर निश्चितपणे या महाराष्ट्रात या महायुतीचे सरकार खाली पडल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुतीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राचं राज्याचं नेतृत्व जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी सर्व नेते यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी विनंती करतो.